Manipur, भारताच्या ईशान्येकडील एक लहान राज्य, गेले एकोणीस महिने एका भयंकर संकटात आहे. जमातींमधील संघर्ष, हिंसाचार आणि प्रशासनाच्या अपयशामुळे या चिमुकल्या राज्याची जळती वेदना आज देशाला विचार करण्यास भाग पाडते. आजच्या या व्हिडिओत आपण मणिपूरच्या समस्येचं मूल आणि केंद्र सरकारच्या भूमिकेचं विश्लेषण करूया. मणिपूरमध्ये कुकी आणि मैतेई या दोन जमातींमधील संघर्षाने अराजक माजवले आहे. एकोणीस महिने झाले, पण परिस्थिती काही निवळत नाही. कुकी आणि मैतेई जमातींमधील संघर्षाचा कळस म्हणजे सरकारी शस्त्रागारे लुटली गेली. या काळात तीनशेहून अधिक लोक मृत्युमुखी पडले, तर हजारो जखमी झाले. विशेष म्हणजे या हिंसाचारात स्त्रियांवर खुलेआम अत्याचार झाला, ज्यामुळे मणिपूरमधील महिलांची अवस्था अधिकच गंभीर झाली आहे. केंद्र सरकारने परिस्थिती हाताळण्यासाठी Armed Forces Special Powers Act AFSPA लागू केला. मात्र हा कायदा नेहमीच वादग्रस्त ठरला आहे. संरक्षण दलांना अमर्याद अधिकार देणाऱ्या या कायद्यामुळे नागरिकांचे हाल वाढले आहेत. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या काळात ऑफ्सा हटवण्यासाठी शिफारस करण्यात आली होती, पण आजही केंद्र सरकार याच कायद्याचा आधार घेत आहे, ज्यामुळे स्थानिक संताप अधिकच वाढत आहे. मणिपूरचे मुख्यमंत्री बिरेन सिंग हे मैतेई समाजाला स्पष्टपणे समर्थन देताना दिसतात, तर कुकी समाजाला वाऱ्यावर सोडण्यात आले आहे. केंद्र सरकारने यावर कोणतीही ठोस भूमिका घेतलेली नाही. गृहमंत्री अमित शहा यांनी मणिपूरला भेट दिली, पण परिस्थितीत फारसा बदल झाला नाही. याउलट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मणिपूरच्या मुद्द्यावर साधं एकही विधान केलेलं नाही. त्यांची ही असंवेदनशीलता देशातील नागरिकांना प्रश्न विचारायला लावते. मणिपूरमध्ये सामान्य नागरिकांच्या स्वातंत्र्यावरच गदा आली आहे. इंटरनेट बंदीने लोकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांमध्येही विभाजन उफाळून आले आहे. कुकी कर्मचारी मैतेई बहुल भागात काम करण्यास तयार नाहीत आणि उलटही तसेच. अशा स्थितीत मणिपूरचं भवितव्य अंधारात आहे. भाजपचं डबल इंजिन सरकार मणिपूरमधील अराजक रोखण्यात संपूर्णतः अपयशी ठरलं आहे. जर हे राज्य भाजपेतर पक्षांचं असतं तर केंद्र सरकारने कदाचित आधीच त्यावर अधिक नियंत्रण घेतलं असतं. मात्र भाजपशासित मणिपूरमध्ये हे दुहेरी अपयश अधिक ठळकपणे समोर येत आहे. गेल्या दोन वर्षात मणिपूरच्या जळत्या समस्येवर कुठलाही ठोस उपाय न निघाल्याने स्थानिकांचा सरकारवरचा विश्वास उडाला आहे. आजही महिलांवरील अत्याचार थांबत नाहीत. समाजात परस्पर विरोधी भावना अधिक तीव्र होत आहेत आणि केंद्र सरकारची असंवेदनशीलता जणू या जखमांवर मीठ चोळण्याचं काम करते आहे.
Manipur ची समस्या फक्त त्या राज्यापुरती मर्यादित नाही, ती देशाच्या एकात्मतेसाठी मोठा धोका आहे. केंद्र सरकारने संवेदनशीलतेने या समस्येवर काम करायला हवे, कारण Manipurच्या जखमांची वेदना अखंड भारताला सलते आहे. जर आपण या विषयावर अधिक माहिती आणि चर्चांसाठी एकत्र आलो तर कदाचित देशाच्या या जळत्या भागाला शांततेचा मार्ग दाखवता येईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्की कळवा. आपल्या मतांचा सन्मान करतो. चला Manipurच्या न्यायासाठी आवाज उठवूया.